नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, पहाटेचे 5:30 वाजलेले आहेत आणि आता आपण आलेलो आहोत दगडूशेठ गणपतीच्या मंदिरामध्ये, ज्या ठिकाणी देखावा आपण सादर केलेला आहे. आणि या ठिकाणी आता सकाळी 5:30 वाजता अथर्वशीर्षनिमित्त आपण माझ्या मागं बघतोय सर्व महिला अथर्वशीर्ष पठणासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. आता थोड्याच वेळात या ठिकाणी अथर्वशीर्ष पठण सुरू होणार आहे, त्यामुळे आता आपण सगळेजण जाणार आहोत अथर्वशीर्ष पठणामध्ये. पहाटे 5:30 वाजता हा संपूर्ण दृश्य आहे. आपण बघू शकतो मागं कुठपर्यंत या ठिकाणी महिला ज्या आहेत त्या सर्व एकत्र आलेल्या आहेत अथर्वशीर्ष पठणासाठी. आणि ही गर्दी दरवर्षी या ठिकाणी असते आणि पहाटे 2 वाजल्यापासनं ह्या सर्व महिला या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. कुठपर्यंत नजर जाते ते आपण बघतोय. आणि याबरोबरच संरक्षणासाठी सर्व सुव्यवस्थेसाठी हो हो हो
पहिल्यांदा वेगळा फोटो झाला.
आणि हे आहे आपण दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर, ज्या ठिकाणी देखावा केलेला आहे. आणि आज सकाळी पहाटे 5:30 वाजताचं या गणपती मूर्तीचं दर्शन आपणास होत आहे. एक मिनिट.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळ यांच्यातर्फे मी सौ अर्चना विजय भालेराव इथे जमलेल्या सर्व मातृशक्तीचे आणि गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपल्या सामूहिक अथर्वशीर्ष पठणाच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहोत. मी कार्यक्रमाची सूत्रे डॉक्टर
ॐ शङ्खाय नमः.
डोळे अलगद उघडा.
देव गणपती सर्वा वेगळा वाहतो दुर्वांकुर कोवळा वाहतो दुर्वांकुर कोवळा. हा देवाचा देव गणपती, हा देवाचा देव गणपती सर्वा वेगळा वाहतो दुर्वांकुर कोवळा वाहतो दुर्वांकुर कोवळा वाहतो दुर्वांकुर कोवळा. श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया.
श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया.
श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया.
श्री गजानन मोरया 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 जय गजानन मोरया.
श्री गजानन
दगडूशेठ बाप्पा मोरया. श्री गजानन मोरया
दगडूशेठ बाप्पा मोरया. श्री गजानन मोरया दगडूशेठ बाप्पा मोरया.
श्री गजानन मोरया दगडूशेठ बाप्पा मोरया. श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया. श्री गजानन जय गजानन जय गजानन मोरया. श्री गजानन जय गजानन जय
मोरया मोरया अष्टविनायक मोरया.
मोरया मोरया
मोरया मोरया दगडूशेठ बाप्पा मोरया. मोरया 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 मोरया.
भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम.
देवहितं यदायुः. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम्, अववक्तारम्, अवश्रोतारम्, अवदातारम्, अवधातारम्, अवानूचानमवशिष्यम्, अवपश्चात्तात्, अवपुरस्तात्, अवोत्तरात्तात्, अवदक्षिणात्तात्, अवचोर्ध्वात्तात्, अवाधरात्तात्, सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः, त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः, त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्तो जायते, सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्म भूर्भुवस्वरो. गणादिं पूर्वमुच्चार्य.
37 वर्ष.